नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. नेहमी मला प्रश्न विचारला जाणारे असतात धनहानीबद्दल, कारण खूप जण म्हणतात मॅडम पैसा तर येतो पण पैसा थांबत नाही. आणि सगळ्यात आधी तर आमच्या घरामध्ये असं आहे की पैसा यायच्या आधीच त्याला भरपूर कामं असतात आणि धनहानी लगातार होत असतं. हॉस्पिटलला पैसा जातो, काही जणांचा कोर्टामध्ये जातो. मग आता काय करायला पाहिजे? धनहानी तर होतच आहे ना. आणि सर्वात मेन म्हणजे आम्ही कष्ट करत आहे, कमवत आहे, पण काहीच होत नाही आहे. आमचं शॉप आहे ते चालत नाही. खूप जण वेगवेगळे प्रकारचे प्रश्न विचारत असतात. धन म्हटलं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता म्हटली की असं म्हणतात ना की ज्या घरामध्ये लक्ष्मी माता राहिली तर ठीक आहे, नाहीतर त्या घरामध्ये दरिद्रता म्हणजे अलक्ष्मीचा वास असतो. आज मी धनहानीबद्दलच आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आपल्या कुंडलीमधला कोणता प्लॅनेट असतो? राहू केतूचा काळ जेव्हा काही लोकांचा सुरू होतो खरंच धनहानी होते, त्यांना बिचाऱ्यांना जे काही करायचं आहे ते तसं त्यांच्यासोबत होत नाही. तिसरी गोष्ट, व्हीनस जेव्हा म्हणजे शुक्रग्रह तुमचा स्ट्रॉंग नसेल तर लक्झरियस लाईफ तुम्हाला मिळत नाही. तुम्हाला पैशांसाठी झुरावं लागतं, प्रेमासाठी झुरावं लागतं. काही लोक असं म्हणा तुम्ही की वीस एकवीस वर्षाचे जर असतील ना तर ते तीस आणि बत्तीस वर्षाचे दिसतील. त्यांच्या चेहऱ्यावर तेजी नसते, म्हातारपण येतं. त्यांच्या असं म्हणा तुम्ही की त्यांची वाणी चांगली नसते, त्यांच्या तोंडातून अपशब्द निघत असतात. अशा वेळेस व्हीनस तुमचा खूप डल असतो, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह न वाटणे. मग काय करायला पाहिजे? लक्ष्मी मातेचा एक खूप चांगला उपाय मी आपल्या सर्वांसोबत शेअर करताय. आणि बघा, मी नेहमी आपल्या सगळ्यांना सांगत असते की तुम्ही हे पण उपाय करा. काही जण म्हणतात तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही, तुमची वास्तूची व्हिजिट आम्हाला पाहिजे, तारीख बुक खूप लेट मिळत आहे, तर काय करावं? मी आधीच आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की खरंच थोडं वेटिंगवर चालतं. तुम्हाला होत असेल ना तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पण बघा, खूप चांगले उपाय आहे आणि शंभर टक्के सांगते रिझल्ट येत असतात. तर आपल्याला दर शुक्रवारी तुम्ही पाच शुक्रवार करू शकता या नेहमी तुम्ही करू शकता, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला अशी मातीची पंती घ्यायची आहे, आपल्या सगळ्यांच्या घरी असतात. याच्यामध्ये दोन मुखी दिवा म्हणजे एक वात इकडच्या साईडला येईल, एक वात इकडच्या साईडला येईल आणि तो तुपाचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. ठीक आहे. आपल्या घराची मेन एंट्री म्हणजे मेन दरवाजा असतो ना आपल्या घराचा, आपण येणं जाणं करतो तो मेन दरवाजा आपल्या घराचा, मेन दरवाजाला मेन दरवाजाच्या तिथे थोडंसं गुलाल असतं ना आपल्या घरी, गुलाल गणपती बाप्पाला वाहल्या जातं, ते गुलाल थोडंसं टाकायचं आणि त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला दरिद्रतेची लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की लक्ष्मी माता तुमचं आगमन होऊ द्या माझ्या घरामध्ये, माझ्या घरातली दरिद्रता जाऊ द्या, सुख समृद्धी वैभव येऊ द्या. तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. ओम श्रीम ओम श्रीम असं तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. तो दिवा जसा विझून जाईल त्यानंतर तुम्हाला हा दिवा दुसऱ्या दिवशी शनिवारी जे वाहतं पाणी असतं, नदी असतं, तुम्हाला तिथे वाहून द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणणार ताई आमच्या बाजूला काहीच नाही आहे, मुंबई साईडला लोक असतील तर समुद्र असतो, तुम्ही तशा ठिकाणी टाकू शकता. पण आता आजूबाजूला काहीच नाही तर काय करावं, तर त्याला इलाज नाही, पण पाण्यामध्ये आपल्याला हा दिवा वाहायचा आहे. असे लगातार तुम्ही पाच शुक्रवार केले तर पाच दिवे तुम्हाला लागतील. हा उपाय खूप चांगला आहे, तुम्ही करून बघा. पण बघा, तुम्ही उपाय करता आणि कोणाचं मन दुखवता तर त्याचा कधीच आपल्याला रिझल्ट नाही येत. म्हणून मी नेहमी लगातार सांगत असते की कर्म पण चांगले ठेवा, वाणी चांगली ठेवा आणि विचार क्षमता, तेव्हाच तर लक्ष्मी माता आपल्यावर काम करेल ना. हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या जवळच्यांना पण शेअर करा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात नक्की आपल्या swami realization चॅनलवर शेअर करा.